नमस्कार लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं तीन दिवसांच्या मल्टी चित्र प्रदर्शनाचं आयोजन पहा लोक महाराष्ट्र माझावर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर इथं तीन दिवसांच्या मल्टी चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे माजी केंद्रीय मंत्री डॉ भागवत कराड गृहनिर्माण मंत्री अतुल सावे आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं हैदराबाद मुक्तीसंग्राम आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील दुर्मिळ छायाचित्र या प्रदर्शनात पाहता येणार आहे मराठवाडा मुक्तीसंग्रामात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची माहितीही या प्रदर्शनात मांडण्यात आली आहे यावेळी मराठवाडा मुक्तीबाबत बोलताना मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या विषयावर ज्या ज्या लोकांनी त्या काळामध्ये तो स्वतंत्र मिळवण्याकरता ज्यांनी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं आहुती दिली अशा अनेक लोकांचे इकडे त्यांच्याबद्दलची सगळी माहिती आणि ह्याचं अतिशय सुंदर असं एक्झिबिशन इकडे आयोजित केलं आहे मला नक्कीच खात्री आहे की येणारे तीन दिवस हे एक्झिबिशन आहे हे एक्झिबिशन सगळे छत्रपती संभाजीनगरमधले युवक नक्कीच ते बघतील आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये या जन्नी जन्नी आवती दिली आदर का प्रदर्शनाला भेट देऊन स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास जाणून घ्यावा या उद्देशानं केंद्रीय संचार ब्युरो आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं हे प्रदर्शन आयोजित केलं आहे सतरा सप्टेंबर पर्यंत प्रदर्शन सुरू राहणार आहे असतुल सावे यांनी सांगितले आहे आपण पाहत आहात आप लोक महाराष्ट्र माझा पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा धन्यवाद